श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, प्रदोष व्रत. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत आपण भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो, म्हणजेच हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रतामध्ये अनेक प्रकार पडतात. भौमप्रदोष, सोमप्रदोष, शनिप्रदोष, पक्षप्रदोष. तर प्रदोष व्रत तिथी शनिवारी जेव्हा येते तेव्हा त्याला शनी प्रदोष व्रत म्हणतात. म्हणजेच काय, तर प्रदोष व्रत हे भगवान शिवांच्या उपासनेसाठी सर्वात शुभ दिवस मानला गेलेला असून त्याची महती गुरुचरित्र ग्रंथामध्ये देखील सांगितलेली आहे. प्रदोष व्रत हे भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी जरी विशेष मानले जात असले तरी शनी प्रदोष व्रत पाळणाऱ्यांना भगवान शंकरांची कृपा तर प्राप्त होतेच, तर शनिदेवांची देखील विशेष कृपा प्राप्त होते. म्हणूनच या दिवशी म्हणजे शनी प्रदोषाच्या दिवशी भगवान शिवांसोबत शनिदेवाचीही पूजा करावी असे मानले जाते. जे लोक हे व्रत करतात त्यांचे सर्व त्रास दूर होतात आणि त्यांना मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी शंकरांसोबत शनिदेवाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्यातून मुक्ती मिळते असे देखील मानले जाते. पुराणानुसार हे व्रत केल्यास दीर्घायुष्याचे वरदान मिळते. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेव यांची पूजा केल्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला आपल्या पापांमधून मुक्ती मिळते. शनीसंबंधी जर आपल्याला काही दोष असतील किंवा शनिदेवांची साडेसाती असेल तर ती दूर करण्यासाठी, शनिदेवांची शांती प्राप्त करून घेण्यासाठी शनी प्रदोषाचे व्रत करणे अत्यंत लाभदायी ठरते. भगवान शिव हे शनिदेवांचे देखील पूजनीय असल्यामुळे या दिवशी जर आपण शिवपूजन केले तर शनिदेवांची आपल्यावर कृपादृष्टी होते. तर या शनी प्रदोषाच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात जेणेकरून आपल्यावरती भगवान शंकरांची आणि शनी महादेवांची कृपादृष्टी होईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. चला तर पाहूयात आपल्या आयुष्यातील समस्या दूर करण्यासाठी या शनी प्रदोषाच्या दिवशी कोणते उपाय आपण करायला हवेत, कोणत्या सेवा करायला हव्यात. आणि जेव्हा सूर्यास्त होतो आणि रात्रीचा प्रारंभ होतो तेव्हा सूर्यास्तानंतरचा जो पाऊण तासाचा कालावधी असतो त्याला प्रदोष काल असे म्हणतात. या वर्षातील शेवटचा शनी प्रदोष येत्या 28 डिसेंबर रोजी आहे. ज्या राशींची साडेसाती सुरू आहे त्यांनी हे व्रत नक्की करावे असे देखील सांगितले जाते. आणि या व्रतामध्ये कोणत्या सेवा करतात ते आपण आता पाहूयात. प्रदोष व्रत हे प्रामुख्याने तिन्ही सांजेला दिवे लागणीला केले जाते. या प्रदोष काळात शिवपूजन केले जाते आणि नंतर शनिदेवांची पूजा करावी असे सांगितले जाते.
शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवाचे पूजन करण्यासह शनिदेवांचे मंत्र, श्लोक, स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच शक्य असेल तर शनी मंदिरात जाऊन शनिदेवांचे दर्शन घेणे चांगले मानले जाते. शनी प्रदोषाच्या दिवशी प्रदोष काळामध्ये तुम्ही सुचिर्भित होऊन शिवशंकरांची षोडशोपचारे पूजा करावी. जर तुम्हाला शिवमहिम्न येत असेल तर शिवमहिम्न म्हणावे. जर तुम्हाला रुद्रपठण येत असेल तर रुद्रपठण करून शिवशंकरांचा अभिषेक केला तर अतिउत्तम. त्यानंतर शिवचालिसा म्हणावी, शिव अष्टोत्तर नामावली म्हणावी. याने देखील शंकरांची आपल्यावरती कृपादृष्टी होते. त्याचप्रमाणे शंकरांना आवडणाऱ्या बेलपत्र, कनेरपुष्प किंवा धोत्र्याचे फळ यापैकी कोणत्याही एका गोष्टीचा तुमच्या घरामध्ये ज्या तुम्हाला अवेलेबल असेल त्या गोष्टींचा तुम्ही शिवशंकरांवरती अर्पण करू शकता. हे पत्र किंवा फूल तुम्ही हातामध्ये धरून जर त्यावरती शिवमहिम्न म्हटले आणि नंतर ते शिवशंकरांवरती अर्पण केले किंवा शिव अष्टोत्तर नामावली म्हणून तुम्ही ते अर्पण केले तर तुम्हाला भगवान शिवांच्या कृपादृष्टीचा खूप चांगला अनुभव येईल. म्हणजेच आपल्याला या दिवशी भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शिवमहिम्न, रुद्रपठण, शिव चालिसा, महामृत्युंजय मंत्र जप किंवा शिव अष्टोत्तर नामावली या सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे शनी प्रदोष असल्यामुळे आपल्याला शनिदेवांची देखील पूजा उपासना करायची आहे. आपल्याला या दिवशी शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शनी चालिसाचे पठण करायचे आहे किंवा शनी मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जर जवळच शनी मंदिर असेल तर तेथे जाऊन तुम्ही शनी महाराजांना तेल अर्पण करावे. आपल्या घरामध्ये जे तेल आपण वापरतो ते किंवा तिळाचे तेल, काळे उडीद आणि काळे तीळ घालून आपण या दिवशी भगवान शनिदेवांवरती अर्पण करायचे आहे. तुमच्या आजूबाजूला जर शनी मंदिर नसेल तर या सेवा घरी केल्या तरी देखील चालेल. शनी मंदिरातच बाजूला हनुमानाची देखील मूर्ती असते, त्यामुळे आपल्याला या दिवशी हनुमानांची, शनिवार असल्यामुळे हनुमानांची देखील सेवा करायची आहे. हनुमान चालिसेचे तुम्ही पठण करा किंवा सुंदरकांडाचे पठण करा. जर नसेल तर श्रवण केले तरी देखील चालेल. शनी महाराजांना आणि हनुमंतांना तुम्ही रुईच्या फुलांची माळ अर्पण करावी. शनी प्रदोषाचे व्रत मनापासून आचरल्यास तसेच महादेव शिवशंकर आणि शनिदेवाचे पूजन केल्यास घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि मानसिक शांतीसोबतच शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळते असे सांगितले जाते. जेव्हा तुम्ही शिवशंकरांची पूजा करता तेव्हा शिवपिंडीवरती पिंपळाचे पान देखील या दिवशी अवश्य अर्पण करा. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही तेलाचा एक दिवा अवश्य लावावा. यासोबतच यथाशक्ती अन्नदान, शनीशी निगडीत वस्तूंचे दान करावे. साडेसाती सुरू असताना इष्टदेवताचे जप करणे लाभप्रद ठरते. हनुमंतांचे दर्शन घेणे, समर्थ रामदास कृत मारुती स्तोत्र म्हणावे, 11 वेळा शनी स्तोत्राचे पठण करावे. शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेला असल्यामुळे या कालावधीत आपल्या हातून चांगले कर्म होतील याकडे लक्ष ठेवा.
तर अशा प्रकारे शनिप्रदोषाच्या दिवशी तुम्ही मी सांगितलेल्या या सेवांपैकी कोणतीही सेवा तुम्हाला जमेल तशी या प्रदोष काळामध्ये अवश्य करा. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या संसारामध्ये जे काही संकटे असतील, जी काही साडेसाती असेल, शनिदेवांची वक्रदृष्टी असेल, ती या शनिप्रदोष व्रतामुळे नष्ट होण्यासाठी मदत होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.